जामदे येथील माजी सरपंचावर प्राणघातक हल्ला चढविणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करा, गुन्हा दाखल करा, पोलीस अधीक्षकांना निवेदन. याबाबत वृत्त असे की साक्री तालुक्यातील जामदे येथील रहिवासी माजी सरपंच शेनेकर सुकलाल चव्हाण हे आदिवासी फासपारधी समाजाचे असून सदर ओम केअर टेकर या खासगी कंपनीकडे ते सुपरवायझर म्हणून काम करीत आहेत. आपला उदरनिर्वाह करीत असून खासगी कंपनीत असल्याने पवनचक्कीच्या या कंपनीच्या कामासाठी या ठिकाणी ते कार्यरत असून महिंद्रा वाहनाने रात्र बेरात्री ते पेट्रोलिंग करीत असतात. त्यांच्यासह काही सहकारी देखील असतात. तर ते पेट्रोलिंग करीत असताना टिटियाने शिवारात K38 पवनचक्की टावरच्या आजूबाजू पेट्रोलिंग करीत असताना त्या टावरच्या कॉपर केबल आरोपी चोरी करीत असल्याचे निदर्शनास आले. त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यातून एकास पकडले, पण बाकी तर इतर तेथून फरार झाले. त्या फरार आरोपींनी चोरट्यांनी शेनेकर सुकलाल व त्यांच्या सहकाऱ्यांवर दगडफेक केली. त्या दगडफेकीत शेनेकर सुकलाल यास गालावर लागले असून सहकारी ज्ञानेश्वर पवार याला दगडाचा मार बसला, तर बोलेरो गाडीचे देखील नुकसान झाले असल्याचे समजते. तर यावेळी आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ देखील केली असून सदर आरोपींना तात्काळ अटक करावी व आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी या ठिकाणी माजी सरपंच शेनेकर सुकलाल यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली असून यावेळेस माजी सरपंच शेनेकर सुकलाल, ज्ञानेश्वर पवार, कवाल्या चव्हाण, मुकेश पवार, सरकार चव्हाण, अनुदान पवार आदी सहकारी देखील या ठिकाणी निवेदन देतेवेळी उपस्थित होते. तर संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे.
हे हत्याला गेले त्यांना, त्यांनी डायरेक्ट दगडफेक केली. तर त्याचे फोटो पण लावले आज सकाळचे सर.
कधीचा विषय हा?
सकाळी.
बरं.
त्याच्यात जखमी झाले, गाडीचं पण खूप मोठं नुकसान झाले. गाडी आणली, गाडीचे फोटो पण लावलेले. तर त्याच्यामध्ये निजामपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेले. त्यांनी काही जातीवाचक शिवीगाळ पण यांना केलेली. आणि आताच प्रकार नाही सर, हा कंटिन्यू वर्ष 1.5 वर्षापासून चालू आहे. त्यावेळेस तिथे येतात, काही बोलाली मिटवून टाकतात, पण आज डायरेक्ट जीव घेणार लागला.
आपण लक्ष घालावं.
मी स्वतः गायकवाड साहेबांशी पण बोललो, तेवढं पाठवून द्या, आपण NC दाखल करून घेऊ. त्याच्यावर ते प्रकरण थांबणार नाही. मागे यांच्या पोलिसांसमोर मारहाण झाली यांच्यावर,
गाडीची वेगळी वाटते त्यांना.
पोलिसांसमोर मार PSI Gaikwad समोर झालेली आहे.
गायकवाड साहेबांसमोर झालेली.
आता जी झाला त्या प्रकाराविषयी बोला.
हो, आताचा विषय पण एकदम गंभीर आहे सर, खूप मारहाण झाली त्यांना.
आत्ताच ना.
आत्ताच्या विषयामध्ये पोलिसांसमोर काय झालं?
ते पोलिसांसमोर.
काय झालं ते सांगा. हां.
सर, माझ्या गावाचं नाव जामदे आहे, साक्री तालुका आहे. मी राहतो जामदा. माझं नाव आहे शेनेकर सुखलाल चव्हाण.
कधी दिवसापासून हे माझं मागं लागलेले आहे, कित्येक दिवस झाले यांना समजून सांगत तरी नाही येत. 2 ते 3 वेळा पोलिसासमोर मला हानमार करून पोलिसांनी बचावलं सर मला. आज गायकवाड साहेबच्या समोरच ते घटना झालेली आहे. आज पण मला जीवे ठार म्हणजे टावर चोरी करून जीवे ठार मारायचा प्रयत्न केला ते लोकांनी. कसं कसं तरी गाडीमध्ये बसून पळून गेलो सर. गाडीवर एवढं दगड हानमार केलं ते याचे डोकं फुटलं, माझा हा लागलं, म्हणजे जबरदस्त लागलेले आहे सर, मुक्का मार लागलेले आहे. आणि जातीवाद एवढं शिवीगाळा केलता, म्हणजे नेहमी जातीवादबद्दल वाद करतात सर आम्हाला. जातीचंच नुसतं फासकुंडे आहे, असं आहे तसं आहे, तुम्ही पारध्या लोकांना आमच्या शिवारात त्रास करून राहिले.
विवेक मुरलीधर पाटील,
एक मी ते नाव देतो सर, मुरलीधर एक पाटील आहे, योगेश मोरे पाटीलच आहे, प्रेम पाटीलच आहे, पप्पू देवरे आहे.
योगेश मोरे, प्रेम पाटील, पप्पू देवरे,
कमीत कमी ते लोक
भिकन बागुल,
भिका बागुल सर आणि एक बंटी पाटील आहे.
बंटी पाटील.
कमीत कमी ते लोक 50 ते 60 लोक आले होते सर आम्हाला. 7 ते 8 लोक होत आहे. माल गिल सगळं सापडून, मुद्दे माल सापडून घेतलं होतं, तरीसुद्धा ते घेऊन पळाले आणि हातमार करायला सुरू झाले.
चोऱ्या करतात.
चोऱ्या करतात, नेहमी चोऱ्या करतात. 8 दिवस झाले का चोऱ्या, 15 दिवस झाले का चोऱ्या. आता PA साहेब जवळ जावं तर ते मॅनेज करून घेतात. दादागिरी शुद्ध दादागिरी लावतात सर.
पाहिजे असं.
आम्हाला न्याय SP साहेबकडे आम्ही आलो निजामपूर पोलीस स्टेशन सोडून.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
साहेबनी मला सांगितलं, गायकवाड साहेबनी काही इथे मी नाही आलो म्हणतो. साहेब म्हणतो मी साहेबजवळ जाईल, SP साहेबला जवळ आला. SP साहेबजवळ आलो, पत्र दिलं साहेबांनी. साहेबांनी अजून परत निजामपूरला पाठवलं सर. मला न्याय कमीत कमी भेटायलाच पाहिजे सर, याच्यावर जबरदस्त कडी कारवाई व्हायला पाहिजे, विनंती करतो.
तुमचं नाव काय?
सुखलाल चव्हाण, काही सुपरवायझर पदावर आहे सर.
काय पदावर तुम्ही?